Worli Hit And Run प्रकरणी विरोधक आता आक्रमक झालेत. सरकारची तगडी यंत्रणा असूनही आरोपी अद्यापही फरार आहे. या घटनेबाबत सरकारला गांभीर्य नाही असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी केलाय. तर आपल्या नेत्याला वाचवत असाल तर हा कायदेशीर अपराध आहे असंही त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar या घटनेवरून सरकारवर निशाणा साधलाय. या घटनेवर सरकारला उत्तर द्यावंच लागेल, राज्यात कायद्याचा धाक राहिला नाही असा आरोप त्यांनी केलाय.
सरकार याच्यावर कोणत्याही प्रकारे सिरियस नाही. वक्तव्य प्रसिद्ध केलं मुख्यमंत्र्यांनी, परंतु तुमच्या हातात एवढी मोठी यंत्रणा आहे, तुम्ही भल्या भल्या विकेट घेता असं म्हणता, तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं आपल्या नेत्याच्या मुलाला किंवा आपल्या नेत्याला वाचवत असाल तर तो मला असं वाटतं कायदेशीर अपराध होईल आणि म्हणून त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
सरकारला उत्तर द्यावं लागेल. पण कालची घटना हेच दर्शवते की राज्यात कायद्याचं राज्य राहिलं नाही, कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेत, पोलिसांचा धाक राहिला नाही आणि त्यामुळं सगळ्यांना मोकाट maharashtra करून ठेवण्याचं काम आणि पाप महायुती सरकारने केलेलं आहे.
Zee चोवीस तास.